स्वाभिमानीच्या बालेकिल्ल्यात शिवसेनेच्या सत्यजित पाटील सरुडकरांचं वर्चस्व. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील शिरोळ विधानसभा मतदारसंघ स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. मात्र याच बालेकिल्ल्यात हातकणंगले लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव गटा उद्धव ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर अर्थातच आबा यांचा प्रचार धूमधडाक्यात सुरू आहे. तालुक्यातील गावागावात, वाडी वस्तीवर सत्यजित पाटील सरुडकर पोहोचत आहेत. आमच्या गावापर्यंत, आमच्या घरापर्यंत फक्त सत्यजित आबा पोहोचले आहेत, त्यामुळे आम्ही आबांसोबत अशी चर्चा शिरोळ तालुक्यात ऐकायला मिळते. त्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा बालेकिल्ला आणि स्वाभिमानीची वोट बँक म्हणून ओळख ओळख असणाऱ्या शिरोळ तालुक्यात महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांनी वर्चस्व मिळवल्याचं पाहायला मिळतंय. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलंय. या मतदारसंघात गतवेळच्या निवडणुकीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांना शिवसेनेचे उमेदवार धैर्यशील माने यांनी धूळ चारली आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघाच्या इतिहासात पहिल्यांदाच भगव्या झेंड्याचा पाईक असलेल्या शिवसेनेचा उमेदवार निवडून येऊन दिल्ली गाठली. मात्र शिवसेनेशी गद्दारी करून एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत वेगळी चूल मांडली आणि शिंदे यांच्यासोबत खासदार धैर्यशील माने यांनी शिंदेसोबत हातमिळवणी करून शिवसेनेशी गद्दारी केली आणि उद्धव ठाकरेंची साथ सोडली. धैर्यशील माने यांना धडा शिकवायचा यासाठी चंग बांधला. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात माने यांचा पराभव करायचा यासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्या महाविकास आघाडीसोबत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांना उमेदवारी द्यायच्यासाठी अनेक प्रयत्न झाले. मात्र राजू शेट्टी यांनी या संधीकडे पाठ फिरवली आणि एकला चलोरेचा नारा दिला. त्यामुळे हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे निष्ठावंत सैनिक शाहूवाडीचे माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर आबा यांच्या गळ्यात लोकसभा उमेदवारीची माळ पडली. माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर आबा यांनी पायाला भिंगरी लावून मतदारसंघ पिंजून काढतायत. दरम्यान माजी खासदार राजू शेट्टी यांचं होम पिच म्हणून ओळख असलेल्या शिरोळ तालुक्यातील स्वाभिमानीच्या बालेकिल्ल्यात दोन दिवसात जयसिंगपूर, कुरुंदवाड, शिरोळ या प्रमुख शहरासह तालुक्यातील गावागावात जाऊन प्रमुख नेते मंडळी तसेच पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मतदारांच्या भेटीगाठी घेऊन प्रचार गतिमान केला आणि स्वाभिमानीच्या बालेकिल्ल्यात आबांनी वर्चस्व मिळवले. शिरोळ तालुक्यातील प्रत्येक गावात प्रत्येक मतदारांच्या तोंड तोंडी फक्त सत्यजित पाटील यांचं नाव आहे. त्यामुळे सत्यजित पाटील यांच्या माध्यमातून शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा भगवा रक्षक महाविकास आघाडीचे उमेदवार भा हातकणंगले लोकसभा मतदारसंघात खासदार होतील अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.